कचरागड येथे राष्ट्रीय गोंडवाना महाअधिवेशन व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन. कचरागड, तालुका सालेकसा, जिल्हा गोंदिया येथे राष्ट्रीय गोंदी धर्मभूमी परी कुमार लिंगो मा काली कंगाली देवस्थान, कचरागड, धनेगाव येथे राष्ट्रीय गोंडवाना महाअधिवेशन एवं कोया पुणे मत्ता फंडा गोंगो राष्ट्रीय गोंडियन सांस्कृतिक महोत्सवाचे 5 दिवसासाठी आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राज्यमंत्री पंकज भोयर, आदिवासी मंत्री अशोक उईके, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार प्रशांत पडोळे, आमदार परिणय फुके, आमदार संजय पुराम, विश्वजित कोवासे, माजी आमदार देवराम होळी, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे, गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार अशोकजी नेते अँड दुशा किरसान, प्रशांत वाघधरे, विमल कटरे, उषाताई मेंढे, विमलताई कटरे, सभापती विजय फुंडे, नगराध्यक्ष संतोष बोहरे, नूतनताई सोनवाने, राजू काळे, गिरजा उईके, नगरसेवक रमेश चौधरी, अनुसूचित जाती सेलचे जिल्हा अध्यक्ष रजनीकांत मोटघोरे, जिल्हा महासचिव नदीम नाथानी, गडचिरोली जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष नितेश राठोड, गणेश धाईत सह पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. मोठ्या संख्येने भाविक यात्रेत सहभागी झाले होते. भाविकांच्या सोयीसाठी गोंदिया बस आगर, साकोली बस आगर, तिरोडा आग्राच्या वतीने अतिरिक्त बस सेवा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.